Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. चहासारख्या छोट्या वाटणाऱ्या व्यवसायातून जिद्द, चिकाटी, प्रामाणिकपणा आणि स्वच्छतेच्या माध्यमातून अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील राजूर गावातील एका शेतकरी कुटुंबातील युवकांनी अव्वल चहा या नावाने महाराष्ट्रात तब्बल अडीचशे शाखा स्थापन करून आपल्या व्यवसायामध्ये गगनभरारी घेतली आहे. या व्यवसायाची जवळपास वार्षिक उलाढाल एक कोटीच्या आसपास आहे. आपल्या व्यवसायातून ग्रामीण भागातील अनेक सुशिक्षित तरुणांना त्यांनी व्यवसाय उपलब्ध करून दिला आहे. गणेश लहामगे असं या युवकाचं नाव आहे. त्यांच्याशी आमचे प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड यांनी भिगवण येथील अव्वल चहाच्या नवीन शाखेच्या शुभारंभ प्रसंगी बातचीत करून त्यांच्या या व्यवसायाची माहिती घेतली आहे.
नमस्कार. चहासारख्या एक छोट्याशा वाटणाऱ्या व्यवसायातून वार्षिक जवळपास एक कोटी रुपयाची उलाढाल करणारे अव्वल चहाचे प्रोप्रायटर गणेश लहामगे हे आपल्याशी आज जोडून आहे. आपण त्यांच्याकडनंच माहिती घेणार आहे की एका शेतकरी कुटुंबात जन्माला आलेले गणेश लहामगे यांनी शेती न करता ह्या व्यवसायाकडे ते वळले आणि चहासारख्या व्यवसायातून जवळजवळ महाराष्ट्रात अडीचशे शाखा त्यांनी त्यांच्या शाखा आहेत आणि या संपूर्ण अडीचशे शाखेच्या माध्यमातून त्यांना जवळपास एक कोटी रुपयाची त्यांची वार्षिक उलाढाल होते. असे गणेश लहामगे यांच्याकडनं आपण माहिती घेऊ. सर, तुम्ही नेमकं ह्या क्षेत्राकडे कसं वळाला आणि तुमची सुरुवात कशी झाली?
नमस्कार सर, मी सर्वप्रथम तुमचे आभार मानतो आणि माझं नाव गणेश गोकुळ लहामगे आणि मी आपली चहाच्या व्यवसायामध्ये सुरुवात अशी झाली की जी आपल्याला आर्थिक चणचण असते त्या चणचणीच्या पोटी आपण एक चहाच्या व्यवसायामध्ये एक दोन वर्ष आपण रिसर्च अँड डेव्हलपमेंट म्हणजे चहामध्ये एक चांगला अभ्यास करून आपण चहाच्या व्यवसायाची निर्मिती केली आहे. त्याचं नाव आहे अव्वल चहा.
ही पहिली शाखा तुम्ही कुठं चालू केली?
सर, आपण पहिली शाखा दोन वर्षाचं जे काही रिसर्च अँड डेव्हलपमेंट झाल्यानंतर आपण टिटवाळा ठाणे जिल्ह्यामध्ये पहिली शाखा आपण चालू केली साहेब.
त्यामध्ये काही तुम्हाला अडचणी आल्या का?
सर, अडचणी तर भरपूर आल्या. आपण चहा टाकल्यानंतर जवळपास वीस दिवसामध्ये कोविड सारखी स्थिती आली, पण आपल्या चहाची चव नावाप्रमाणेच अव्वल असल्यामुळे आज आपण दोन वर्ष कोविडमध्ये गेल्यानंतरही आपण अडीचशे ठिकाणी चहा आपल्या शाखा चालू केलेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये, उत्तर प्रदेशमध्ये, गुजरातमध्ये आणि राजस्थानमध्ये.
तुमची शाखा घेण्यासाठी ग्रामीण भागातले जे जे काही तरुण आहेत त्यांना समजा नोकरी नाही, व्यवसाय करायचा, ही शाखा तुमची घ्यायची म्हणल्यानंतर कशी प्रोसिजर येते?
तर प्रोसिजर म्हणजे आपल्याकडे असं काही शिक्षणाची आट, पैशाची आट असं काही नाही आहे. फक्त एखादा जो काही ग्रामीण भागातला असो, शहरी भागातला असो, एखादा मुलगा आहे किंवा एखादा व्यक्ती आहे किंवा एखादी स्त्री आहे, एखादी आपली भगिनी आहे, त्यांना व्यवसाय चालू करायची त्यांची इच्छाशक्ती जर सर शंभर टक्के असेल ना, तर इच्छा तिथे मार्ग. अशाप्रमाणे आपण अव्वल चहातून फ्रँचायझी देण्यासाठी आपण क्रायटेरिया ठेवला आहे की इच्छा तुम्ही या आणि आपण त्यांना पैशाचंही तजवीज कशी करता येईल त्या त्यासारखंही आपण त्यांना मार्गदर्शन करून त्यांना आपली अव्वल चहाची फ्रँचायझी देतो. आपल्या अव्वल चहामध्ये विशेष सांगायचं म्हटलं तर आपण कुठल्याही प्रकारची फ्रँचायझी फी, रॉयल्टी, कमिशन शून्य आहे आपल्याकडे साहेब.
बाजारात अनेक प्रकारच्या ह्या चहाचे हे नाव आम्ही पाहिले, परंतु अव्वल चहाच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो गाजतोय त्याचं काय विशेष कारण काय?
सर बघा, आपण ज्यावेळेस एखाद्या गोष्टीची निर्मिती करतो तर निर्मिती केल्यानंतर आपलं प्रत्येक प्रत्येक एक ध्येय असतं की आपलं जे काम आहे ते एक अव्वल दर्जाचं असावं. त्या अव्वल दर्जाच्या विचारातूनच आपण हे अव्वल चहाची निर्मिती केली आहे आणि त्याची आपण स्लोगन पण ठेवले, अव्वल चहा एकदा प्याल रोज या.
आणि ह्या ह्यामुळे तुम्ही या चहाला अव्वल नाव दिलं असं मला
नक्की नक्की सर. जसं की आपण जसं की आपण एखाद्या बोर्डामध्ये, दहावीच्या बोर्डामध्ये, बारावीच्या बोर्डामध्ये ज्यावेळेस एक विद्यार्थी पहिला येतो त्यावेळेस त्याला अव्वल नाव दिलं होतं की महाराष्ट्रामध्ये अव्वल आला. त्याप्रमाणे आपले जसे महाराष्ट्रामध्ये जे काही माझ्यासारखे महाराष्ट्रामध्ये भरपूर चांगले ब्रँड आहेत, पण त्या चहामध्येही आपण आपल्या नावाप्रमाणे अव्वल राहायचा प्रयत्न करण्यासाठीच आपण अव्वल नाव दिलेलं आहे. मग ती चव असेल, लोकांचं समाधान असेल, लोकांच्या जे काही आपल्याकडे इन्क्वायरी येण्यामध्ये, त्यांचं जे काही सोल्युशन करण्यामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये आपण अव्वल राहण्यासाठी आपण अव्वल चहाची अव्वल चहा हे आपल्या ब्रँडला नाम दिले नाव दिलेलं आहे.
या अडीचशे शाखेतून तुम्हाला वार्षिक कसं किती उत्पन्न मिळतं?
सर या अडीचशे शाखातून मेन म्हणजे जे उत्पन्नाचं जे काही आपल्याकडे साधन आहे ते सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण फ्रँचायझी फी कुठली घेत नाही, रॉयल्टी घेत नाही, कमिशन घेतली, मग आम्हाला येतात कसे पैसे सर? ज्यावेळेस आपली एखादी फ्रँचायझी, जसे की आज आपण भिगवणमध्ये बसलेलो आहे, भिगवणमध्ये दिनेश मारणे पाटील साहेबांनी आपली शाखा घेतलेली आहे. आज या शाखेमध्ये सरांची इथं आपण सकाळपासून ओपनिंग केल्यानंतर जे काही चहाचं मटेरियल सरांना जे लागतंय ते आमच्याकडून जे विक्री करतील, जसं दिनेश पाटील साहेब याच्या अगोदर जे फ्रँचायझी होल्डर आहे, मग आपला अव्वल स्पेशल चहाचं टी पावडर, टी मसाला असेल, गुळाचा चहाचा मसाला असेल, कॉफीचा चहाचा मसाला असेल, लेमन चहाचा मसाला असेल, लेमन ग्रास म्हणजे गवती चहाचा मसाला असेल, रोज चहाचा मसाला असेल, असे जवळपास या चहाचे जे मसाले आम्ही लोकांना देतो आणि त्या स्वरूपामध्ये ते काही खरेदी केल्यानंतर आम्हाला जे पैसे देतात त्या पैशापोटी आमच्याकडे जवळपास आमचं वार्षिक नव्वद लाख ते एक कोटीचं टर्नओव्हर होत आहे सर आमचं.
ह्या अव्वल चहाची आज भिगवणमध्ये ज्यांनी एजन्सी घेतली असेल दिनेश मारणे आपल्याशी जोडले. मारणे साहेब, तुम्ही अव्वल चहाचीच एजन्सी का घेतली आणि तुमचा काय अनुभव?
सुरुवातीला इंस्टाग्रामवर मी गणेश लहामगे सर आहेत त्यांची जाहिरात पाहिली. जाहिरात पाहिल्यानंतर त्याच्यात थोडे त्यांची जी जाहिरातीमध्ये उत्सुकता, अ, समोरच्याला अ, जे सांगण्याची कला ती त्यांच्याकडं चांगल्या पद्धतीची आहे. असं करून मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मिळवला. कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्यांच्या बोलण्यातनं अ, जी प्रेमळता किंवा आपल्याला जे ज्या पद्धतीने माहिती देण्याची त्यांची आणि फ्रँचायसी का घ्यावी ह्या गोष्टीचं पहिलं त्यांनी मला माहिती दिली. आणि फ्रँचायसी घेतल्यानंतर तुम्हाला काय मी सहकार्य करणार आणि ती त्यांच्या जी शब्दात त्यांनी मला जे सांगितलं होतं त्या पद्धतीत आम्ही आज त्यांची जी शाखा ओपन केली आहे. तर त्यांच्या जे आता सहकार्यामुळे ती लगेच लक्षात येते की त्यांनी जे मला फोनवर बोलले होते ते प्रत्यक्षात आज त्यांनी मला अनुभवण्यास दिलंय.
तर आपण पाहिलं की ग्रामीण अहिल्यानगर जिल्ह्यातील एका ग्रामीण अ, भागात जन्माला, शेतकरी कुटुंबात जन्माला येऊन सुद्धा शेती न करता चहाच्या अ, दुकानातून महाराष्ट्रात अडीचशे शाखाचं जाळं उभा करणारं आणि वार्षिक जवळपास एक कोटी रुपये उलाढाल असणारे गणेश लहामगे यांच्या यशाची आपण कहाणी आज आपण बघली बघितली. तर ह्यातून एक सल्ला देतोय ग्रामीण भागातील युवकांना की बाबा नोकरीच्या मागं न लागता व्यवस उत्तम व्यवसाय, जिद्द, चिकाटी, इमा इमानदारी आणि स्वच्छता आणि प्रामाणिकपणा ह्या जाग ह्या धर्तीवर जर व्यवसाय केला तर त्या व्यवसायाला निश्चित चांगलं दिवस येऊ शकतात. हा सुद्धा संदेश ग्रामीण भागातील तरुणाला याबाबत जाऊ शकतो. मी कॅमेरामॅन राहुल पुतपडेसह विजयकुमार गायकवाड, भिगवण, इंदापूर.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.